अजून पत्रकार मंडळी पण आहे. तर जे काही आपल्याला एकोणावीस तारखेला आपल्याला शिवजयंती साजरी करायची आहे, आपल्या इथली प्रथा दरवर्षीप्रमाणे अशी असते की बुवा आपण जाग्यावरच करतो. आता यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुशोभीकरणाकरिता बाजूला घेतला होता, परंतु मागच्या आठ दहा दिवसामध्ये परत तो रिस्टेट त्या जागेवर करण्यात आलेला आहे संकटमोचनच्या बाजूला. आता अजून बरंचसं काम बाकी आहे त्या पुतळ्याचं, साईडनं वगैरे प्लास्टर हे ते बरंचसं सुशोभीकरण ज्याला म्हणतो आपण ते राहिलेलं आहे. तर ते सर्व व्हायला अजून वेळ आहे थोडासा. तर त्याच्यानं त्याचे ओपनिंग वगैरे हे ते काय पुढच्या महिन्या पंधरा दिवसात होणारच आहे. तर तरी पण आता जे काय सध्या स्टॅच्यू लावलेला आहे तो तो त्याच्यावरचं पांघरून वगैरे काढून किंवा आवरण टाकलेलं आहे ते काढून आता एकोणावीस तारखेला पूजन होणारच आहे. तर किती, हां दुसरा आहे का, हां पाच मिनटं पाच मिनटं बहुत देर से चल रहा है उनका. तर त्या अनुषंगाने सूचना म्हणजे फक्त मिरवणूक असली म्हणजे डी जे लावू नये दरवेळीच्याच, किंवा इतर काही कोणी दारू पिऊन गोंधळ घालणार नाही याची खबरदारी घ्या, ह्या घ्या, ह्या नेहमीच्या सूचना आपल्या असतात. तशाच यावेळेसही सूचना आहेत. सर्व पोलीस पाटीलांना सूचना आहे की तुमच्या गावामध्ये जी काही मिरवणूक निघेल, छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक असेल, जाग्यावर पूजन असेल, तर तसं निदर्शनास आणून द्या. काही बंदोबस्त लावायचा का आपल्याला ते निदर्शनास आणून द्या. त्या अनुषंगाने प्री प्लॅन म्हणून आपण ही आजची मीटिंग आयोजित केली होती. आपल्या मीटिंग चालू आहेत, सूचना चालू राहतील तोपर्यंत ते अध्यक्ष वगैरे येतीलच ही अपेक्षा बाळगू आपण. मी चार शब्द सरांनाही बोलण्याचं मार्ग आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी हे करतो, विनंती करतो.
धर्मीय एक हिंदवी स्वराज्य म्हणून ग्रुप आहे आणि एक पंधरा वर्षापासून हिंदवी स्वराज्य ग्रुप हा जयंती उत्सव मा मानवत असतो. पण एक तीन वर्षापासून शिवजयंती उत्सव आम्ही फक्त जागेवर करत असतो. कुठलीही मिरवणूक न काढता जागेवरच आपण शिवजयंतीचा कार्यक्रम घेत असतो. त्यामुळं प्रशासनालाही त्रास होत नाही, सामान्य नागरिकालाही त्रास होत नाही आणि ट्रॅफिकलाही मदत होते. तर यावर्षी आमचं जसं मागच्या वर्षी जो प्रोग्राम झालेला होता, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरच आपलं स्टेज राहील, सकाळचा कार्यक्रम राहील अभिवादनाचा, दुपारी एक आपलं रक्तदान शिबिर आहे पंचायत समितीमध्ये आणि संध्याकाळी डी जे वगैरे साऊंड सिस्टम एक दहा वाजेपर्यंत सात ते दहा असा प्रोग्राम शहराचा आहे. ग्रामीणचा आता ग्रामीणचे शिवभक्तांना आपण विचारू शकता. आणि आम्हाला थोडीशी मीटिंग असल्यामुळे तीनच दिवस राहिले, आज पहिलीच मीटिंग झाली शिवजयंतीची. त्यामुळे सर्व हिंदवी स्वराज्य ग्रुपचे सदस्य मिळून जयंती असती, याला कुठलाही अध्यक्ष नसतो.
सर्व ग्रुप हे अध्यक्ष असतात. त्यामुळे सर्व पोलीस प्रशासनाने एक विनंती राहील का आम्हाला फक्त तिथं आपलं जे नियोजन असेल ते मागच्याप्रमाणेच आपण तिथं आपण करणार आहोत आणि आपली साथ असल्यानंतर आमचं आम्ही आपल्यासोबत आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोत्रा सर, दोन शब्द बोला. ठाकूर सर बोला.
आजच्या या शिवजयंतीच्या निमित्तानं उपस्थित असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीयुत भागवतजी फुंदे सर, पोलीस निरीक्षक श्रीयुत श्यामसुंदरजी कवठाळे, उपस्थित असलेले सर्व माझे पोलीस पाटील मित्रांनो आणि शिवजयंतीचे उत्सवाचे सर्व सदस्यांनो, शिवजयंती ही दोन प्रकारे करतात आपल्या इथं. एक असते तारखेप्रमाणे, दुसरी असते तिथीप्रमाणे. नाचून, गाऊन किंवा गाणं म्हणून शिवाजी महाराज आपल्या डोक्यात बसत नाही. आपल्याला शिवाजी महाराजांचं चरित्र वाचन केलं तरच आपली पिढी घडेल. माझी पारस घाटे आणि त्यांच्या सर्व मित्रांना विनंती आहे, या निमित्ताने आपण केवळ ठीक आहे तुम्ही डी जे करा, सारं करा, परंतु विद्यार्थ्यांचं काहीतरी प्रबोधन व्हावं. केवळ रक्तदान हे सामाजिक एक दायित्व म्हणून तुम्ही पार पाडतात, परंतु विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा ठेवा. शिवाजी महाराजांच्या जीवनावर एखादा विषय त्यांना द्या. शिवाजी महाराजांच्या जीवनावर एखादं वक्तृत्व स्पर्धा ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी वृक्षारोपण करा. पर्यावरण प्रदूषणाच्या माध्यमातून, कारण आज आपण फार आपण तुम्ही मी आपण सर्व अगदी घातक प प्रकारे आपण आरोग्याच्या मृत्यूच्या तोंडात चाललेलो आहोत, हे आपल्याला कळत नाही. आता डीजेचं मागच्या वेळेला.